तीन चार वेळा बोलणं झालं साडेतीन चार वाजता अशी बातमी कळाली तेव्हापासून मी मुख्यमंत्री मोदीशी बोलतोय आणि मी त्यांना सांगितलं मी स्पॉट वर जातोय एनडीआरएफच्या टीम पोहोचलेल्या आहेत त्यांना सगळी माहिती मिळालेली आहे आणि अगदी आज सुट्टीचा दिवस आहे एवढे पर्यटक या ठिकाणी येतात पोलीस प्रशासनाला माहिती नाही का किंवा हा पूल धोकादायक स्थितीमध्ये आहे अपेक्षित होत कदाचित हे पाडणं गरजेचं होतं निश्चित हो या पुलावर मी माहिती सुद्धा लावलेली पर्यटक या ठिकाणी आले दरवर्षी आपण सांगतो पण पर्यटक सुटीचा दिवस असल्यामुळे बाहेर पडतात आणि ते ऐन या जुन्या पुलावर येऊन थांबलेत बोर्ड असताना सुद्धा त्यांनी कुठले बघितलं नाही ऐकलं नाही कदाचित आणि म्हणून हा प्रसंग या ठिकाणी घडलेला आहे स्थळ बंद केलेली आहेत पोलीस इथं असणं देखील अपेक्षित होतं साहेब निश्चित त्याची चौकशी केली जाईल पोलीस होते न होते त्याची माहिती आपण घेऊ चौकशी करू त्या संदर्भामध्ये पण मला असं वाटतं आपण वेळोवेळी शासन म्हणून आम्ही सूचना करत असतो विनंती करत असतो की बाबा आणि आपण दरवर्षी बघतात की या दिवसामध्ये अनेक अशा कॅज्युलिटी होत आहेत सेल्फीच्या नादामध्ये तर आपण बघतात किती लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडताय ते जीवावर खेळलं जात आहे गेल्यावेळी आपण बघितलं की पाणी येते तरी पण मध्ये रस्त्यामध्ये नदीच्या प्रवाहात मोठा खडक होता दगड होता त्याच्यावर लोक उभे आणि ते, ते वाहून गेलेत आपल्यासमोर वाहून गेलेत मला वाटतं असे सगळे धाडसी प्रयोगही कोणी करू नये सेल्फीच्या नादामध्ये सुद्धा पडून आपण फार असं अतिउसईपणा दाखवू नये ही माझी सगळ्या पर्यटकांना विनंती आहे झालेली घटना ही अतिशय दुर्दैवी आहे आता ते पोलीस का नव्हते प्रशासनाने काय केलं कोणाला माहित होतं याची चौकशी निश्चित होईल पण ही घटना टाळता आली असती स्ट्रक्चरल ऑडिट व्हायला हवं होतं या पुलाचं जर हे पूल धोकादायक आहे प्रशासनाला माहिती असताना देखील हे पूल का सुरू ठेवलं त्यांनी नाही या ठिकाणी हा पदचारांसाठी पूल होता ही वस्तुस्थिती आहे या पुलावरून एवढी गर्दी होताच कामं नये इथे बोर्ड सुद्धा लावला हा धोकादायक पुल पण बोर्ड लावलेला होता आणि मला टेंडरही झालेला आहे आवश्यक होतं पण आता पावसाळ्यामुळे थांबला याला किती सात या पुलासाठी ठेवले गेलेले आहेत त्याचं टेंडर सुद्धा झालेलं आहे असंही मला अधिकाऱ्यांनी काही या ठिकाणी सांगितलेलं आहे पण दुर्दैवाने या आधीच ही घटना घडली आणि त्यात काही लोकांचा मृत्यू झाला आहे त्यातून प्रशासन काय दडा घेणार आणि पुढे अशी घटना होऊ नये यासाठी काय प्रयत्न असतील निश्चित आमचा यासाठी प्रयत्नच आहे अशी घटना घडू नये म्हणून आपण वेळोवेळी वेड़ त्या ठिकाणी सगळा पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे व्हॉलंटियर्स ठेवलेले आहेत सगळ्यांना आपण सूचना करतोय विनंती करतो आहे निश्चित शासन या बाबतीमध्ये अतिशय सतर्क आहे आपण गेल्या वेळी बघितलं असेल आम्ही दर दोन तीन दिवसांनी आम्ही सूचना देत असतो की बाबा पर्यटनाला जाऊ नका अतिवृष्टी होते खूप मोठा पाऊस आहे पण पर्यटकही खरं म्हणजे आपापल्या जीवाची जबाबदारी आपणही थोडी घेतली पाहिजे आपणही काळजी घेतली पाहिजे आपल्या कुटुंबियाची मुलाची काळजी आपण घेतली पाहिजे सर मात्र प्रश्न एकच उपस्थित होतो राज्यामध्ये असेल किंवा देशामध्ये दुर्घटना घडल्यानंतर उपाययोजना केल्या जातात जर पूल धोकादायक स्थितीमध्ये आहे त्याचं बंद ठेवणं किंवा रस्ता पूर्णपणे बंद करणं गरजेचं होतं सर्वसामान्यांचं मरण एवढं स्वस्त झालंय का सुट्टीच्या दर... पूल पडतो प्रशासन मात्र जबाबदारी झटकतं की लोकांनी आम्ही कुठली जबाबदारी झटकत नाही त्याच्यावर बोर्ड लावलेलं होतं किच्यावरून कोणी वापरू नये गर्दी करू नये हे म्हटलेलं होतं हा फक्त सिंगल पायी यायच्यासाठी पूल आहे पण त्या ठिकाणी जर एकदम दोन चारशे लोक येऊनच उभे राहून गेले पूर बघायला पाणी बघायला त्यामुळे ही दुर्दैवी घटना घडलेली आहे निश्चित पोलिसांनी या ठिकाणी थांबायला पाहिजे होतं आपण म्हणतात ते बरोबर आहे पण या ठिकाणी तर पोलीस होते की नव्हते त्यांना कल्पना होती नव्हती याची चौकशी या ठिकाणी केली जाईल नाही पोलीस तर बघतील पोलिसांची चुकी असेल तर आपण ती निश्चित बघू त्यांच्यावर काय कारवाई असेल ते होईल पण मला वाटतं आपली पर्यटकांची आपली सुद्धा ही जबाबदारी आहे आपली सुद्धा जबाबदारी नाही का आपल्या घरच्या लोकांना लहान मुलांना घेऊन आपण या ठिकाणी येतो परिवाराला घेऊन येतो आणि म्हणून मला असं वाटतं की पर्यटकांनी सुद्धा यापुढे काळजी घेतली पाहिजे अशा पाण्याच्या ठिकाणी थोडं दूर राहिलं पाहिजे वॉटरफॉल आपण बघतो सध्या सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे पूल उचलण्याचा आहे त्याच्यासाठी काय आदेश केले तुम्ही आता सूचना दिल्या आहेत तरी पण पर्यटक येतात की नाही म्हणून मला असं वाटतं की त्यांनी सुद्धा काळजी घेतली आणि आम्ही दरवेळेला कळतो आम्ही सुद्धा दर दरवर्षी आम्ही त्या ठिकाणी कळवतो तुम्ही मोठा स्ट्रक्चर ऑडिट त्या ठिकाणी बोर्ड लावलेला होता मी माहिती घेतलेली आहे साहेब आता सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे अंधार पडतोय पूल कसं उचलणार यासाठी काय प्रशासनाला निर्देश दिले मी बघतो आहे सगळे मशीन आलेले आहे मोठं क्रेन सुद्धा या ठिकाणी आलेला आहे आपण ते त्या ठिकाणी मला मलावटीच्या खाली अजून मला माहिती मिळाली दोन बॉडी ज्या ठिकाणी असतील लहान मुलगा सुद्धा त्या ठिकाणी आहे असं मला कळालेलं आहे निश्चित आपण सगळे प्रयत्न आपण करतो आता आपण बघताय तो युद्धपाचे सगळे प्रयत्न चाललेले आहेत वेल्डिंग मशीन आणलेले आहेत त्या कटर आणलेल्या आहेत नाही आता कुणी रील केले आणि ते टाकलेत ही पर्यटन चांगली जागा आहे म्हटलं असेल तरी आपल्याला थांबवता येणार नाही असं म्हटता येणार नाही आणि प्रत्येकाला आपण प्रत्येकाला आपल्याला थांबवता येत नाही पण ही गोष्ट निश्चित आहे की त्याच्यावर ओव्हरलोड झाला ओव्हरलोड झाला लोक एकाच ठिकाणी एकदम दोन तीनशे लोक त्याच्यावरून उभे राहिलेत त्यामुळे तो वाकला पूर जे जे जखमी आहेत त्यांना शासनातर्फे सर्व त्यांचा खर्च केला जाईल जे मृत पावलेले आहेत त्यांच्या परिवारजनांना त्यांच्या कुटुंबियांना पाच पाच लाख रुपये हे नियमाप्रमाणे जे आहेत ते त्या ठिकाणी दिले जातील मुख्यमंत्री महोदयांनी ती गोष्ट केली इथल्या स्थानिक पोलीस प्रशासनाचे चौकशीचे आदेश तुम्ही देणार का किंवा इथले जिल्हा परिषद असेल किंवा ज्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये हे सगळे येत तुम्ही काय चौकशीचे आदेश देणार आहात नाही मान्य मुख्यमंत्री महोदयांना मा मी विनंती करणार आहे की या संदर्भामध्ये जर कोणाची चूक असेल आता इथे पोलिसांचं थांबण्याचं काम होतं त्यांनी थांबायलाच पाहिजे होतं ही वस्तुस्थिती आहे पण अशी परिस्थिती ते थांबत नसतील आणि वेळेस क्राऊड कंट्रोल करत असतील तर त्यांची चूक निश्चित आहे आणि म्हणून मला वाटतं की मान्य मुख्यमंत्री मोदय ते गृहमंत्री आहेत ते या बाबतीमध्ये योग्य निर्णय घेते काही लोकांचे आता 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 मी तुम्हाला आधी म्हटलं की मग पर्यटकांनाही जर आपण आपली स्वतःचा जीव धोक्यात घालतो घालता कामा नये तर तुम्ही म्हणता मग त्यांनी येऊ नये का आता मला सांगा वयळोवे वेळोवेळी विनंती करून सुद्धा पर्यटक या ठिकाणी गर्दी करतात धोक्याच्या ठिकाणी येतात मला वाटतं त्यांनी आपल्या जीवाची काळजी घेणं आवश्यक आहे स्थानिक लोक आहेत त्यांचं म्हणणं की पोलीस नव्हते पोलीस नव्हते पण आता कशा पद्धतीने कशा पद्धतीने रेस्क्यू ऑपरेशन साठी आहेत क्रेन आली आहे मात्र किती वेळ लागेल अंधार पडत चाल मला वाटतं अंधार पडतोय अंधार जरी पडला तरी आपण अंधार जरी पडला तरी लाईट लावून आपण जनरेटर आहे त्या ठिकाणी ते लावून आपण या ठिकाणी कार्य चालू ठेवू आपण आपण उचलून घेऊ खाली काय फॅजिल्टे आपण ते बघू ठिकाणी आता क्रेन आणण्यात आलेली आहे मोठी आणि ती लावून जे हा जो तो उचलण्याचा प्रयत्न